नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपला तेजस जो आहे तो इतकं काही सुंदर गाणं गात असतो. तेव्हा आता मानसी दरवाजा उघडते आणि मानसी आता बाहेर बघत असते. तेव्हा आता तेजस अगदी सुंदर ते गाणं गात असतो आणि आहे त्या जागेवर तो झोपी गेलेला असतो. तर मानसी आता हे सर्व दरवाजा उघडून बघत असते. त्यानंतर आता मानसी दरवाजा उघडते आणि तेजस जवळ बाहेर येते. तर तेजस इथे खाली झोपलेला मानसीला दिसतो. तर मानसी बोलते की हे तर इथे खालीच झोपले, हा माणूस इथे मला भेटायला कशासाठी येतात? मी ह्या माणसाशी जर बोलायला तयार नाही तर हा माणूस इथे मला कशासाठी भेटायला येतो? असं पण मानसी आता ही तेजसला बोलते. आणि हा माणूस जर माझ्यावर एवढं प्रेम करतो तर मग हा माणूस माझ्या वडिलांच्या जीवावर का उठला होता? असं पण इकडे मानसी ही आपल्या मनाशी बोलते. आणि शेवटी माझ्या वडिलांच्या मृत्यूला जबाबदार जर कोण असेल तर हाच माणूस असेल, असं मानसी आता ही आपल्या मनाशी बोलत असते. आणि तेव्हा आता तेजस जो आहे तो खाली झोपलेला असतो. तेजसला इकडे जेव्हा तेजस घरामध्ये असतो त्यावेळेस इकडे मानसीला तेजसबरोबर घालवलेले सर्व क्षण आठवत असतात आणि मानसी त्याच क्षणामध्ये पूर्णपणे हरून गेलेली असते. मानसी घरामध्ये जाते आणि एक चादर घेऊन येते आणि ती तेजसच्या अंगावर टाकू लागते. त्यावेळेस आता मानसीचं हे वागणं जे असतं, मानसी आपल्या मनाशी बोलते की मी नेमकं हे कशासाठी करते एवढं, कारण मला जर ह्या माणसाची काळजी नाही तर मग ह्या माणसाच्या अंगावर मी चादर कशासाठी टाकते, असा प्रश्न मानसीला पडलेला असतो. मानसी आता ही आपल्या मनाशी बोलते की खरोखर या माणसाची जोपर्यंत तुला काळजी वाटते ना तोपर्यंत तू या माणसावर प्रेमच करते, असं पण इकडे मानसीचं मन मानसीला सांगतं. पुन्हा आता मानसी बोलते की काय करू, टाकू का नको अंगावर यांच्या. आता ती चादर जी आहे ती आपल्या हातामध्ये पुन्हा घेते आणि घरामध्ये जाऊ लागते. तेवढ्यामध्ये आता तेजसला थोडासा खोकला येतो आणि मानसीचं लक्ष तेजसकडे जातं. आता तेजस थोडासा खोकताने बघून मानसी पुन्हा विचार करू लागते की यांना बहुतेक थंडी वाजली आहे त्यामुळेच यांना खोकला आलाय, असं पण मानसी आता आपल्या मनाशी बोलते. आणि इकडे लगेच आता पुन्हा जी चादर हातामध्ये असते ती पुन्हा या तेजसच्या अंगावरती टाकू लागते. त्यानंतर इकडे तेजस आता बिचारा झोपी गेलेला असतो, त्याच्या अंगावर आपल्या मानसीने चादर टाकलेली असते. कारण मित्रांनो, मानसीला जरी किती राग असला तरी पण शेवटी तेजसच्या विषयी थोडीफार का होईना प्रेम आपुलकी आपल्या मानसीच्या मनामध्ये असते. फक्त तिला आपल्या वडिलांच्या मृत्यूला कारणीभूत तेजस आहे याचा राग असतो. त्यानंतर तेजस आता दुसऱ्या दिवशी सकाळी उठतो तर अंगावर चादर असलेली तेजसच्या लक्षात येतं. आता तेजस लगेच आपल्या मनाशी बोलतो की माझ्या अंगावर नेमकं ही चादर कुणी टाकली असेल, असं पण इकडे तेजस आपल्या मनाशी बोलतो. त्यानंतर तेजस बोलतो की लकी चार्मलाच माझी काळजी वाटते, काळजीपोटीच त्यांनी माझ्या अंगावर ही चादर टाकली, असं पण तेजस आता आपल्या मनाशी बोलतो. आणि लगेच इकडे या मानसीच्या दरवाजावर लकी चार्म लकी चार्म असा आवाज देत नॉक करत असतो. परंतु आता तेवढ्यात आता तेजसच्या लक्षात येतं, दरवाजाला तर कुलूप लागलेलं आहे, म्हणजे झोपण होऊ नये म्हणून त्यांनी माझ्या अंगावर पांघरून घातलं आणि त्या गेल्या, मला माफ केलं वाटतं, असं पण तेजस आता आपल्या मनाशी बोलतो आणि खूपच खुश होतो. दुसरीकडे सुनंदा जी आहे ती घरामध्ये बसलेली असते, खूप रडत असते. आता ती सुनंदा जी आहे ती आपल्या हातामध्ये घंटा घेऊन देवासमोर वाजवत असते आणि बोलते की देवा, माझा मुलगा रात्रभर घरी आला नाही, कुठे असेल माझा मुलगा, खूप काळजी वाटते माझ्या मुलाची मला, काय करू मी देवा, तू एवढी परीक्षा कशासाठी घेतोस रे माझ्या मुलाची. सुनंदा ही देवासमोर घंटा वाजवत देवासमोर रडत बसून बोलत असते. दुसरीकडे आता इकडे मानसी या गणपतीच्या मंदिराजवळ येऊन उभी राहिलेली असते. तेव्हा त्या मंदिरामध्ये आरती चाललेली असते आणि तेव्हा मानसी तिथे जवळच उभी राहते आणि वळून बघते, तर सर्व लोक जे आहेत ते आता इथे आरती करत असतात. आणि तेव्हा मानसीच्याही मनाला वाटतं की आपण जावं की काय आरती करायला. आता मानसीचे पाऊल जे आहे ते गणपतीच्या मंदिराकडे वळतात आणि मानसी आता ह्या गणपतीच्या मंदिराकडे आलेली असते. नंतर मानसी आता इकडे साईडला येते आणि बघू लागते. तिला तेजसने आपल्याला खिडकीमधून त्या गाडीचा जो काही प्रकाश आहे तो कशा प्रकारे लावला होता आणि घरामध्ये कशा प्रकारे प्रकाश केला होता हे सुद्धा सर्व आठवत असतं. आणि रात्रीच्या वेळी आपण तेजसच्या अंगावर चादरसुद्धा कशा प्रकारे टाकली हे सुद्धा मानसीला आठवतं. त्यानंतर मानसी आपली पायातली चप्पल काढते आणि इकडे या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी पायऱ्या चढू लागते. मंदिरामध्ये गुरुजीसुद्धा असतात. आता मानसी ही गणपतीच्या मूर्तीसमोर जाते आणि हात जोडते आणि बोलते की गणपती बाप्पा, मी तुझ्या दारात कधीच येणार नव्हते, परंतु खरोखर आज मला कळलं की चुकले मी आणि खरोखर माझे डोळे उघडले. ज्या नात्याच्या दिशेने मी दुरावा निर्माण करत आहे त्याच दिशेने मी का जात आहे? त्या माणसाचा मला एवढा राग आहे तरी पण त्या माणसावर मी एवढं प्रेम कशासाठी करते? नेमकं माझं मन मला का असं सांगतंय? मला काहीच कळत नाही. गणपती बाप्पा, तुला सर्व माहीत आहे. हे सर्व कशासाठी होतंय, काय घडतंय हे सर्व माहीत आहे देवबाप्पा तुला. गणपती बाप्पा, इथून पुढे मी सर्व काही जे आहे ते तुझ्यावर सोपवणार आहे. तूच ठरव आता काय करायचं आणि काय नाही. असंही मानसी आता हात जोडून या गणपती बाप्पाच्या मूर्तीसमोर बोलत असते. आता गणपती बाप्पा तूच ठरव की काय आहे ते. गणपती बाप्पा, इथून पुढे तू जो मार्ग निवडशील त्याच मार्गाने मी जाईल, असं पण मानसी आता हात जोडून या गणपती बाप्पासमोर बोलत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही सुनंदा ही देवासमोर जो काही घंटा वाजत असते तेव्हा आता ही गायत्री तिथे येते. गायत्री सुनंदावर खूप भडकते आणि बोलते की कशासाठी करता सासूबाई तुम्ही हा घंटा वाजवता आणि कशाला दुसऱ्याला त्रास देता हो, असंही गायत्री आता बिचाऱ्या सुनंदाला बोलत असते.
गायत्री लगेच बोलते की मला एक म्हणायचं, काय गरज आहे हे सर्व करायची? तो आला का घरी रात्री? नाही आला ना? मग मला एक म्हणायचं, तुम्ही हे कशासाठी करता? असं पण ही गायत्री आता सुनंदाला बोलते. तेवढ्यामध्ये आता तेजसचा आवाज ह्या सुनंदाच्या कानावर पडतो आणि सुनंदा लगेच घाई घाई उठते आणि बाहेर येऊन बघू लागते. तर खरोखर आता तेजस हा तिथे आलेला असतो. तात्यासमोर बसलेले असतात. तेजस आतमध्ये येतो आणि लकी चार्म लकी चार्म असं म्हणत असतो. तर सूरज बोलतो की अरे त्या नाही तिथे. तेवढ्यामध्ये तेजस आता घरामध्ये आलेला सर्वजण बघतात. तात्या व सुनंदा तेजसकडेच बघत राहतात. सुनंदाही तेजसला बोलते की तेजस, तू कुठे होतास रात्रभर सांग. तेवढ्यामध्ये इकडे तेजस लगेच बोलतो की अगं लकी चार्मच्या घरी लाईट नव्हती, तिकडे गेलो होतो. आता सुनंदा खूप भडकते. सुनंदा लगेच बोलते की तुला किती वेळा सांगितलं तिकडे जाऊ नकोस म्हणून. आता इकडे तेजस बोलतो की अगं आई असं काय करतेस, एवढं का भडकतेस, मला किती आनंद झाला तुला माहीत आहे का? तर सुनंदाला आता तेजस असं बोलल्यामुळे सुनंदा बोलते की कसला आनंद झाला तुला एवढा? त्यावेळेस इकडे तेजस बोलतो की हे बघ, माझ्या अंगावर चादर आहे. लकी चार्मला माझ्याबद्दल जी काळजी प्रेम वाटत होतं त्याचा पुरावा आहे माझ्याकडे, बघ हा. आता सर्वजण या तेजसकडे बघतात. त्यावेळेस इकडे तेजस बोलतो की अगं काल मला गीता वहिनीकडून कळलं की त्यांच्या आसपास लाईट जाणार आहे, त्यामुळे मी त्यांना तिथे मदत करायला गेलो होतो. त्यांना अंधाराची खूप भीती वाटते ना, त्यामुळे मी गेलो होतो. तेव्हा मी बाहेर एकटाच झोपलो होतो, तर मानसीने माझ्या अंगावर कधी पांघरून टाकलं हे सुद्धा मला कळलं नाही. असं पण इकडे आता तेजस सर्वांना सांगत असतो. तर तात्या सर्व ऐकत असतात. बघ, मला तुला सांगायचा मुद्दा एवढाच की त्यांनी माझ्या अंगावर पांघरून टाकलं आणि बाहेर उठल्यावर मला थंडी वाजते, शिंका येतात हे त्यांना माहीत आहे, म्हणून त्यांनी काळजीपोटी हे सर्व केलं. असं पण तेजस आता या सुनंदाला सांगू लागतो. तर बघ आई, त्यांना किती माझी काळजी आहे, प्रेम आहे, असं पण इकडे तेजस आता आपल्या आईला बोलत असतो. जवळ गायत्री, ताते आणि सूरज आणि ही सुनंदा सर्वजण ऐकत असतात. इकडे गायत्री बोलते की आता काय ती तुझी माफी मागणार आहे का? तेवढ्यामध्ये तेजस लगेच बोलतो की वहिनी गैरसमज निर्माण झाल्यावर काय लगेच माफी मागतात का? असं पण इकडे हा तेजस आता या गायत्री वहिनींना बोलत असतो. नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.